बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि तुम्हालाही काहीतरी चटपटीत खावंसं वाटतंय का? तर चला मग आज आपण God bhajji बनवूया. हो, आज आपण गव्हाच्या पिठाचे आणि गुळाचे God bhajji म्हणजेच आपले gulgule बनवणार आहे. तर gulgule बनवण्यासाठी मी इथे 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 वाटी गूळ घेतला आहे. तर पहिल्यांदा आपण एका भांड्यामध्ये गूळ घालून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्येच अर्धी ते पाऊण वाटी पाणी घालायचं आहे आणि हे मिश्रण गरम करून आपल्याला गूळ वितळवून घ्यायचा आहे आणि नंतर थंड करून घ्यायचं आहे. आता आपण मिश्रण तयार करून घेऊया. एका भांड्यामध्ये मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं. इथे सुंठ पावडर आणि वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडंसं जायफळ किसून घातले. आणि आता याच्यामध्ये आपण गूळ वितळून घेतलेला आहे ना, तो गाळून असा घ्यायचा आहे, थोडा थोडा करून मिक्स करायचा आहे. तर इथे थोडा थोडा करून मी इथे सगळंच आपलं मिश्रण आहे ते ओतून घेतलेलं आहे. एवढ्या पिठाला हे मिश्रण एवढं बरोबर पुरेसं होते. भजी बनवताना आपण जसं मिश्रण करतो ना तसं आपल्याला सरसरीत असं हे मिश्रण तयार करायचं आहे. आम्ही लहान असताना आमची आजी आहे ना, ही आम्हाला gulgule करून द्यायची, आम्ही खूप आवडीने खायचो. आणि गव्हाचं पीठ आणि गूळ वापरलेला आहे, त्यामुळे हा पदार्थ हा पौष्टिक आहे, त्यामुळे आपणही आपल्या मुलांसाठी बनवू शकतो. आणि पावसाळ्यात तर गरमागरम खायला तर एकदम छानच. तर सरसरीत असं मिश्रण तयार झाल्यानंतर आपण 10 मिनटं फक्त याला झाकून ठेवायचं आहे आणि त्याच्यामध्ये नंतर आपण तळायच्या वेळी थोडासा बेकिंग सोडा घालायचा आहे आणि हे आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता आपण भजी करतो त्याप्रमाणेच हे असे छोटे छोटे असे गोळे सोडून घ्यायचे तेलामध्ये. छोटे छोटेच घालायचे कारण हे जास्त फुलतात. आणि मीडियम गॅसवरतीच छान असा लालसर कलर येईपर्यंत छान तळून घ्यायचे. एकदम आतून मऊ आणि वरून खुसखुशीत असे हे gulgule तयार होतात. मुलं तर एकदम आवडीने फस्तच करतील. तर या पावसाळ्यात तुम्ही देखील करून बघताय ना हे gulgule, आणि ही रेसिपी कशी झाली, तुम्हाला कसे वाटले कमेंट करून सांगायला विसरू नका. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you.